जय सद्गुरू सगळ्यांना. मी आहे स्नेहा. मी माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत करीत आहे. आज आपण पाहणार आहोत कांदा भजी कशी बनवायची ती. बाहेर खूप असा पाऊस पडत आहे आणि त्याच्यात गरमागरम कांदा भजी झाली तर खूपच छान वाटतं. चला मग पाहूया आपण कांदा भजी कशी बनवायची ती. मी इथे 3 ते 4 इतके कांदे उभे कापून घेतलेले आहेत. कांदे हे बारीकच कापायचे आहेत, जास्त जाडे पण नको, जास्त बारीक पण नको, मीडियम साईजचेच आपल्याला हे कांदे असे उभे कापून घ्यायचे आहेत. आता मी याच्यामध्ये मीठ टाकून घेणार आहे. कांद्यात मीठ टाकून आपल्याला याला चोळून घ्यायचं आहे. चोळून घेतल्याने आपल्या जे कांदे आहेत त्याला पाणी सुटेल थोडंफार. आणि ह्याला चोळून घेतल्यावर आपण 2 ते 3 मिनटं असं सोडून टाकूया. आपला कांदा भजी करायला आपल्याला याच्यात पाणीचा वापर नाही करायचा आहे. जे आपल्या कांद्याचं पाणी निघेल त्याच्यातच आपल्याला भजी ही करायची आहे. आता आपण याच्यामध्ये काही मसाले टाकणार आहोत. इथे मी 1 चमचा लाल तिखट घेतलं आहे, 1 चमचा हळद घेतली, 1 चमचा गरम मसाला पावडर, 1 चमचा धनी पावडर, 1 चमचा धनी पावडर घेतलेली आहे. थोडासा मी 1 चमचा इतका ओवा टाकणार आहे, तो असा चोळून टाकलेला आहे. आता आपण याच्यामध्ये अद्रक आणि लसणाची पेस्ट टाकणार आहोत. आणि आता मी 1 वाटी चण्याचं पीठ घेणार आहे, पण हे पूर्ण टाकणार नाही. आपल्याला जेवढा कांदा आहे, जेवढं लागणार आहे तेवढंच मी याच्यामध्ये पीठ टाकलेलं आहे. मिनिमम अर्धा वाटी इतकंच मी पीठ टाकलेलं आहे. जर आपल्याला लागलंच तर आपण वरून ह्याच्यात टाकूया. अर्धी वाटी छोटी इतकं मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तांदळाचं पीठ हे आपल्याला खरपूस भाजण्यासाठी आहे. आता मी काही खडे मसाले आहेत ज्याची पावडर करून आपल्या ह्या भजीमध्ये टाकणार आहे. धनी पावडर, धणे घेतलेत अख्खे धणे, 3 काळी मिरी घेतलेली आहे. आता ह्या दोघा मिश्रणाला आपल्याला खड्या मसाल्यांना चांगलं भाजून घ्यायचं आहे. आणि आपण आता चांगलं भाजलं, लालसर झालं की आपण गॅस बंद करायचे आहे. आणि गॅस बंद केल्यावरती आपल्याला याच्यामध्ये मोहरी टाकायची आहे, पण ही गॅस बंद झाल्यावर टाकायची, नाहीतर ही मोहरी आपली तडतडू शकते आणि बाहेर उडू शकते. मोहरी गॅस बंद केल्यावर का टाकायचे, कारण का ते आपलं जे भांडं आहे ते गरमच असतं, त्याच्यात मोहरी आपली चांगली परतून निघते. आता आपण याला तुम्ही पाहू शकता चांगलं भाजून निघालेले आहेत. आता ह्याची आपण चांगली पावडर करून घेऊया मिक्सरमध्ये. पाहू शकता चांगलं भाजून निघालेलं आहे. ही अशी पावडर याची बनते, पण आपल्याला एवढी सगळी टाकायची नाही. ह्या पावडराचे फक्त आपल्याला 1 ते 1.5 चमचा इतकंच आपल्या कांदा भजीमध्ये टाकायचं आहे. बाकी ही पावडर तुम्ही तुमच्या भाजी बिजीला कालवणामध्ये वापरू शकता. आता आपण ह्या कांदा भजीच्या मिश्रणाला चांगलं मिक्स करून घेऊया. तुम्ही पाहू शकता इथे आपलं हे मिश्रण चांगलं मिक्स झालेलं आहे. याच्यात आपण पाण्याचा वापर अजिबात केलेला नाही आहे. आता आपण याच्यामध्ये आपलं हे जे तेल आहे, हे उकळलेलं तेल होतं, हलकंसं थंड करायला ठेवलेलं मी, ते याच्यामध्ये मिक्स करणार आहोत. आता आपण चांगल्या ह्याला मिक्स करून घेऊया. तेल तुम्ही आधीही टाकू शकता, नंतरही टाकू शकता. खरपूस फक्त आपल्याला भजी निघण्यासाठी तेलाचा वापर करतात, बाकी याच्यामध्ये महत्त्वाचं काही नाही आहे. तुम्हाला जर याच्यामध्ये सोडा टाकायचा असेल तर तुम्ही टाकू शकता तुमची भजी ही फुगण्यासाठी. मी इथे एक कढई घेतली आहे आपली भजी तळण्यासाठी. आपलं तेल तापलंय की नाही आपण याच्यामध्ये बघूया. छोटासा मी भजीचा तुकडा याच्यामध्ये टाकला आहे. तेल आपलं गरम झालंय की नाही पाहण्यासाठी. तेल इथे आपलं गरम झालेलं आहे. आता आपण जो हा तुकडा टाकलेला होता तो काढून घेणार आहोत. आता आपल्या बाकीचे जे भजी आहेत आपण ती भजी आपल्या तेलामध्ये सोडूया. भजी आपण टाकताना गॅस ही आपली मंद गॅसवरच ठेवायची आहे, कारण तेल हे खूप तापलेलं असतं, पटकन भजी सोडताना तेल हे हातावर उडू शकतं.
आपली भजी आपण अशीच आपण मंद गॅसवरती दोन्ही साईडून चांगल्या तळून घेणार आहोत. आधीमध्ये आपण पळा चालवत राहायचा, नाहीतर आपली भजी ही खाली करपू शकतात, काळ्या होऊ शकतात. तुम्ही पाहू शकता इथे आपली भजी ही चांगली तळून निघालेली आहे. पटकन ही रेसिपी अशी बनते, पावसा पाण्यातून आपल्याला झटपट बनवता देखील येते. पाहू शकता इथे आपली ही भजी रेडी झालेली आहे. असं म्हणतात पावसा पाण्यातून जेव्हा पाऊस चालू होतो तेव्हा काहीतरी घरामध्ये तळलं जातं आणि हे तळायलाच हवं, नाही तर पोरांना आजार पण येतं, असं आधीच्या लोकांची म्हण होती. तरी आपलं हे आता भजी इथे रेडी झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. सुरेख त्याचा कलर पण आलेला आहे, काळपट झालेल्या नाहीत आपल्या भजी, पाहू शकता तुम्ही. चला मग आपण ह्याला सर्व करूया. तुम्ही पाहू शकता आपली भजी इथे रेडी झालेली आहे. मस्त गरम गरम चाय बरोबर भजी खायला खूप छान लागतं आणि तेही पाऊस जर बाहेर छान पडत असेल तर खायला खूप मजा येते. अशा पद्धतीत मी ही भजी बनवून दाखवलेली आहे. कमेंटमध्ये सांगायला विसरू नका जर भजी बनवली असेल तर कशी झाली ती. जय सद्गुरू सगळ्यांना.